नाशिकच्या अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी एका अंगणवाडी सेविकेनं थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पायावर डोकं ठेवत आपल्या मागण्या मान्य कराव्या अशी साद घातली. मुख्यमंत्री शिंदे हे नाशिक दौऱ्यावर होते. 12 जानेवारीपासून सुरू होत असलेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी ते नाशिकला आले होते. काही अंगणवाडी सेविकांनी शिंदे यांची भेट घ्यायची आहे असे पोलिसांना सांगितले. मात्र पोलिसांनी भेटू न दिल्यानं एक अंगणवाडी सेविका थेट मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात घुसली आणि तिने थेट मुख्यमंत्र्यांच्या घुसली ऑनलाईन. यानंतर एकच गोंधळ झाल्यानं पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलं. पालकमंत्री दादा भुसे यांनी या महिलेला पुन्हा मुख्यमंत्र्यांची भेट घडवून दिली.
थोडं सावकाश, थोडं सावकाश.
हात काढला.
थोडं.
10,000 केलं. ऐका, ऐका, 10,000 तुम्ही ऐका, 10,000 रुपये केलं आपण, केलं की नाही? कधी केलं? ऐका ऐका, मार्चला झालं नाही आणि आता ग्रॅज्युएटी आणि पेन्शन विषय आपला आहे.
केलं नाही तर कसं होईल साहेब? आम्ही
मग कोणी केलं? ऐका आणि
लेखी द्या ना साहेब. लेखी द्या साहेब.
केलं ना.
साहेब, लेखी द्या साहेब.
चलो, ठीक आहे.
नक्की साहेब, धन्यवाद साहेब.
त्यांना बाहेर घ्या.
ताई, मोबाईल चला, पहिले पहिले बाहेर चला. कोर्टाने जो आदेश दिलेला आहे ग्रॅज्युटी लागू करा म्हणून, ती ग्रॅज्युटी सरकारने लागू केली पाहिजे. आमची पेन्शन आम्हाला दिली पाहिजे. आज अनेक महिला कर्मचारी ज्या विधवा आहे, या अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये काम करत आहे, त्या रिटायर झालेल्या आहे, त्यांची उपजीविका काय आहे? त्यांनी कशात उपजीविका करायची, कशावर उपजीविका करायची? मग आमचं एक मागणी आहे की सरकारने आम्हाला पेन्शन लागू करावी आणि पेन्शन योजना लागू केल्यानंतर आजच्या महागाईच्या विचार केला तर सरकारने आमच्या मानधनात.
भरघोस वाढ करावी हीच आमची मागणी आहे.
तुम्ही आज मुख्यमंत्र्यांना भेटलाय, काय आश्वासन दिलंय?
हो. सर बोलले की आता आम्ही केलेलं आहे, पण त्यांचा अजूनही आमच्या हा विचार आहे की आम्ही जी पेन्शन योजना आहे, ग्रॅज्युटी आहे, त्याचा आम्ही विचार करत आहोत, परंतु त्यांनी मानधन वाढीबद्दल कुठलाही आश्वासन आम्हाला दिलेलं नाही. आम्हाला ठोस उत्तर पाहिजे. हे ठोस उत्तर मिळालं नाही तर आम्ही कुठल्याही प्रकारे मग आमचा संप मागे घेणार नाही.
जमिनी कावीने आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार आता?
नाही, आम्ही रिसर परवानगी घेतलेली होती, परंतु आम्हाला या ठिकाणी तात्काळ ठेवलं. आम्हाला बोलले की आम्ही भेट घालून देऊ म्हणून, आणि तरी देखील त्यांनी मुख्यमंत्री आले तर तिकडे साहेबांना तिकडे घेऊन गेले आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे आम्हाला थोपावून ठेवलं की जाऊ नका, जाऊ नका म्हणून. म्हणून मग मला
अंगणवाडी सेविकांना निधी मिळावा यासाठी आज 50हून अधिक महिला घटनास्थळी उपस्थित होत्या. उमेश आवनकर, Disha News, Nashik.